फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. दिवस आहे आज आहे शनिवार. मी केला व्हिडिओला स्टार्ट. आता वाजले आहेत 11 आणि माझे जवळपास थोडेसे कामं झालेले आहेत, काहीसे बाकी आहेत, तर ते आता मी करून घेते. त्यानंतर मग आणखी मी तुम्हाला भेटते. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहात. आणि तर आज मुलं तर 12 वाजता येईल, त्यांना आणायला जावं लागेल, कारण सॅटर्डे असल्यामुळे. तर ते त्यांचे आज लास्ट पेपर आहे, त्यांचे पेपर झाले, म्हणजे टेस्ट होत्या त्यांच्या, ती झाली की मग आणखी म्हणजे टेस्ट होत्या, एक्झाम वगैरे नंतर आहे. तर आजपासून त्यांच्या संपलेल्या. तर चला आता दूध आलेलं आहे, दूधच्या गाडीचा आवाज आलेला आहे, तर ते सुद्धा घेऊन घेते. आणि त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ बघत चला. मला दादाचे आज पैसे देत आहे मी, त्यांचे 1000 रुपये होतात, तर मी त्यांना देते आणि दूध घेऊन घेऊ आपण. तर चला आता आले आहेत दूधवाले भाऊ, कारण की त्यांच्या गाडीचा आवाज बरोबर येतो. तर हे बघा त्यांची गाडी आहे, ते आमच्या साईडच्या घरीसुद्धा तिकडेसुद्धा दूध देतात. तर माझ्याकडे इथे हा बघा हा असा पॉकेट ठेवून देतात इथे या रेलिंगवर, आणि मग त्यांच्याकडे दूध द्यायला जातात. तर मला तर त्यांना पैसे द्यायचे आहेत, त्यासाठी मी त्यांना थांबवलं. तर हे बघा हे आलेत. आणि मी इथे आज म्हणजे माझ्याकडे जी पिकली मिरची असते ना, तर ती मी ठेवते आणि मग ती थोडीशी हिरवी असली की त्याला पिकवते, म्हणजे ती पिकल्यावर सुद्धा आपल्याला कामी येते लाल मिरची म्हणून. तर अशा प्रकारे आहे. हे बघा, चला आता आपण घेऊन जाऊया दूध. मी दादांचे त्या पैसे दिले, ते गेलेत. आणि त्यानंतर आता आपण दूध घेऊन घरामध्ये जाऊया. घर बऱ्यापैकी चांगलं आहेत, कारण की जवळपास झालेले आहेत कामं. जस्ट आता मला आंघोळीला जाऊन कपडे धुतले की मुलांना आणायला जायचं होतं, तर त्याआधी बघून घेऊया आपण. आता हे पैसे जे उरलेले आहेत ते ठेवून द्यायचे. आणि त्यानंतर हे बघा मी आज काय बनवलं होतं. मी आज बनवलं होतं जेवणामध्ये भात, मेथीची भाजी, सोबतच मी ढोकळासुद्धा बनवून दिला होता सॅटर्डे असल्यामुळे मुलांना. आणि मग आमच्यासाठी बनवली कढी, मिस्टरांसाठी बनवली होती मेथीची भाजी आणि पोळी, माझ्यासाठी कढी भात आणि मुलांसाठी ढोकळा. अशा प्रकारे माझा स्वयंपाक झाला. त्याच्यानंतर मग आता भांडी वगैरे सगळं छान क्लिनिंग वगैरे झालं. तर मी सांगितलं ही वॉल मला खूप आवडते, वरती बुद्धाची मूर्ती आहे, खूप शांत वाटतं, तर मला छान वाटतं किचनमध्ये. तर बघा आत्ता जवळपास 1 वाजला आहे, मुलं आलेली आहे स्कूलमधनं. आणि आल्याबरोबर आयु बघा, आयु खात आहे बोरकूट, कारण त्याचे पप्पा आणतात, त्यांना आवडतात, सोबतच आम्हाला सगळ्यांना आवडते. मात्र पिऊ नाही खात, तिला फारसं आवडत नाही. हे बघा कसा तो बोरकूटचा आनंद घेत आहे. बघा बघा, कोण कसं बोरकूट खात असेल तर नक्की तोंडाला पाणी सुटेल. अशा प्रकारे आयु खात आहे, मस्त बोरकूट खातो, सोबत कैची घेतो, त्याला बोरकूटची पोळी फोडता येत नाही. तर हे बघा बोरकूट, तर एक माझ्याजवळ होती आणि एक त्यांनी खाल्लेली, मलाही आवडते त्याच्यामुळे मी पण खात होती. तर याचं खाणं काहीतरी वेगळंच आहे, तर तेच मला पाहूशी वाटत होतं, तर आणि ते मला असं वाटलं तुम्हाला दाखवावं. त्यानंतर थोडंसं सायंकाळ झाली, सायंकाळ म्हणजे दुपारचीच वेळ होती, जवळपास 2-3 वाजता असेल. तर बघा ऊन भयंकर, म्हणजे आता 2 दिवस झाले खूप ऊन पडत आहे, तर उन्हाळ्यासारखीच वाटत आहे. तर अशा प्रकारे ऊन आहे.
आणि मागे आमच्याकडे बोरिंग बिघडली यावेळेस त्याचप्रमाणे हे बघा आमच्या समोरच्या बिल्डिंगचीसुद्धा बोरिंग बिघडलेली आहे, म्हणजे त्यांच्याकडेसुद्धा पाणी येत नाही. आणि मेन म्हणजे तिथं अपार्टमेंट असल्यामुळे तिथे तर 12 लोकं, एक 12 फॅमिली एकसाथ राहतात. तर आमची बिघडली तेव्हा आमचं एकटंच घर होतं, तर तेवढं काही नाही, पण हे 12 लोकांचं असल्यामुळे खूप त्रास जातो त्यांना. तर त्याच्यामुळे त्यांनी तर तुरंत बनवलं. आम्हाला आम्ही 4 दिवस वाट बघितली, कारण आमचा थोडासा मनी प्रॉब्लेमही होता. तर आम्ही त्याला म्हणजे आमची मोटार आहे त्याला आम्ही रिपेरिंग करून तीच लावलेली. आणि या फ्लॅटच्या लोकांनी मात्र तुरंत म्हणजे तुरंत दुसरी नवीन घेऊन लावलेली, त्याच्यामुळे त्यांचं पाणी अगदी 2 तासात येऊन गेलं. त्यांनी बस ती मोटार काढली, नवीन मोटार आणली आणि तिथे फिट केली. हे दादा आहेत जे मोटार लावणार आहेत. तर पियूचे पप्पा त्यांना थोडीशी माहिती घेत आहे, काय आहे, कसं आहे, कसं नाही. तर यांना आवडतं बऱ्यापैकी तसे हे करायला. तर हे अशा प्रकारे ते आता लावतील बोरिंग. हे बघा, त्यानंतर हा आहे संडेचा व्हिडिओ आहे. आणि संडेला नाही माझ्याकडे आल्या होत्या पियूच्या मैत्रिणी, तर कशिश आणि हे आहे. आणि त्यानंतर त्या दिवशी संडेला आमच्याकडे आहे जाणता राजा. जाणता राजा तुम्हाला माहीतच असेल, हे आहे आंबेडकर कॉलेज. तर आम्ही रात्री गेलेलो होतो, जवळपास आम्ही 6 वाजता शो होता, पण 7ला सुरू झालेला तो जाणता राजाचं नाटक. तर इथे खूप मोठी पार्किंग प्रत्येक शाळांची, आणि इतकं मोठा आहे तो क्लब ग्राउंड, खूप मोठा आहे. तिथे होतं जाणता राजाचे प्रोग्राम सुरू आहेत. जवळपास 3 दिवस होते, पण लोकांच्या गर्दी आणि त्यांच्या आग्रहास्तव तो 4 दिवस करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे तर आम्ही गेलो होतो दुसऱ्या दिवशी आणि इथे एवढी पार्किंगची गर्दी होती, समोर फोर व्हीलर, टू व्हीलर, तर आम्हाला एकदम शेवट नेऊन ठेवावी लागली. तर अशा प्रकारे शेवट नेऊन ठेवली मी. आणि त्यानंतर मग आता आम्ही जात आहोत जाणता राजाचे जे नाटक आहे ते पाहायला जात आहोत. तर तुम्हीसुद्धा नक्की पहा. आणि मी जाणता राजाचा नाटकाचा व्हिडिओ म्हणजे जेवढं मला घेता आलं तेवढं, कारण खूप गर्दी होती, खूप लोकं चिल्लावत होती आणि खूप आम्ही मागे होतो, तर त्याच्यामुळे जेवढं मला मिळालं तेवढं तुम्ही टाकलेलं आहे. तर तुम्ही नसेल इथे येऊन बघितलं तर नक्की या व्हिडिओद्वारे तुम्ही घरी बघू शकता. आणि खूप सुंदर केलं ज्यांनीसुद्धा ते तिथे जे प्रयोग म्हणजे जे त्यांनी करून दाखवलं ना आपल्याला, खूप सुंदर. म्हणजे आपण टीव्हीमध्ये सिरियल्स पाहण्यापेक्षा इथे जे त्यांनी ओरिजिनल जे केलं खूप सुंदर वाटलं मला पाहायला. मी पहिल्यांदाच असे कोणते नाटक जे फेस टू फेस आपल्यासमोर करून दाखवत आहे असे पहिल्यांदाच बघितले होते, पण मात्र खूप दुरून होते तरी पण खूप मस्त वाटत होते, कारण पूर्ण अंधार करून ते आपल्याला असे बिलकुल खूप सुंदर दाखवत होते, थिएटरमध्ये बसल्याप्रमाणेच दाखवत होते आणि खूप मस्त वाटत होतं. तर आम्ही जात होतो रोडवरनं जिथे जाणता राजाचे लागलेले आहे बघा, जिकडे तिकडे त्या दिवशी गर्दीच गर्दी होती. आणि हा आमच्याकडला पुलिया आहे, तर आंबेडकर कॉलेजच्या समोरचा. तर इथे खूप जागोजागी पोलीस सोबत गाड्या प्रत्येक जागी लागलेल्या, तर खूप गर्दी. तर अशा प्रकारे ते आहे. तर मी तुम्हाला नक्की दाखवेल जाणता राजाचे जेवढे व्हिडिओ आहेत तेवढे तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ बघत चला. तर हे बघा आता आपण येऊन पोचलेलो आहोत तिथे. आणि जसं आपण एंट्री करू तिथून मी समोर हा व्हिडिओ नेक्स्ट याच्यामध्ये दाखवेल आणि तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तिथे पूर्ण तुम्हाला जाणता राजाचं जे जे त्यांनी दाखवलेलं आहे आपल्याला नाटक म्हणजे नाटकाच्या रूपात, तर ते मी तेवढंच घेण्याचा प्रयत्न नक्की केलेला आहे. दुरून काय होईना पण तुम्हाला नक्की छान वाटेल तो. तर चला याचबरोबर मी ठेवते आहे. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण.